लाईट चालूच ठेवतो दादा.
मग हे सोडले का मग हे तुझ्या घराकडे नेऊन देते. याला भुजबळ याला घराकडे.
हो, चालेल.
काय झालं तब्येती?
काय झालं?
बरोबर.
दिसत नाही ना.
हा, ठीक आहे, त्याला दवाखान्यात नेला पहिले आणि मग त्याला नाही का घरी सोडून द्या.
इकडे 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 इकडे. बसा खाली. बढिया.
अरे खाली बस.
खाली बस, खाली बस. नाही, इथं बस, इथं बस.
ए.
हा, लंबे पाय करून बस आधी. हा, बस खाली.
हास एक वेळा.
हात थोडा, हास ना थोडा.
हास.
हाच एकदा.
हास एक वेळा.
नमस्कार मित्र हो, आज दिनांक 24 जानेवारी 2024 आणि आज रोजी रात्री काल अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये नरेश मित्र हा शेंडे रस्त्याने बाबुळगाव करळगाव घाटामध्ये विकी भाऊ एकनुकार आमचे मित्र त्यांना दिसला आणि त्यांनी लगेच कळवले की या ठिकाणी व्यवहारास अत्यंत आणि रोडच्या काठानं कधी मधातून चालतो आहे, त्याला कळत नाही कुठला कुठं जायचं. त्याला त्यांनी एका ठिकाणी थांबवून ठेवलं आणि तेथून फोन आला की आपण आपली नंददीप फाउंडेशनची गाडी तेथे यांना घेऊन जावं आणि लगेच नंददीप फाउंडेशनची टीम या ठिकाणावरून निघाली. त्यांना काल सायंकाळी प्रकल्पावर आणलं आणि आज त्याची कटिंग दाढी करून त्याला स्वच्छ नीटनेटकं करण्यात आलेलं आहे. त्याच्यावर मानसोपचार तज्ज्ञ श्रीकांत मिश्राम सरांचे औषधसुद्धा दिले जाणार आहे, त्यांची ट्रीटमेंटसुद्धा केली जाणार आहे. लवकरच बरा होऊन नरेश घरी जाईल असा अंदाज आहे. आपण नरेशला ओळखत असाल तर नक्कीच संपर्क साधावा. Nandadip Foundation Yavatmal YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. जय हिंद, जय गाडगे बाबा.